एक चायवाला देशाचा पंतप्रधान होऊ शकतो तर चायवाला नगरसेवकही होऊ शकतो, असं म्हणत भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते नागेश सरगम यांनी प्रभाग क्रमांक नऊ मधून उमेदवारी मागितलेली आहे.
सन दोन हजार चौदाच्या निवडणुकीत नरेंद्र मोदी यांच्या रूपानं एका चायवाल्याला पंतप्रधान होण्याची संधी मिळाली. चहाचा व्यवसाय करणारा समाजातील एक सामान्य घटक पंतप्रधान होऊ शकतो हे त्यावेळी अधोरेखित झालं होतं. या पार्श्वभूमीवर सध्या सोलापूर महापालिकेची निवडणूक लागली आहे. या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक नऊमधून भाजपचे मंडल अध्यक्ष नागेश रामस्वामी सरगम हे इच्छुक आहेत. एक चायवाला देशाचा पंतप्रधान होऊ शकतो या धर्तीवर सोलापुरात नागेश सरगम यांच्या रूपानं एक चायवाला नगरसेवक व्हावा अशी अपेक्षा समाजबांधवांकडून तसंच भाजपच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहे. नागेश सरगम हे भाजपमध्ये गेल्या बारा वर्षांपासून कार्यरत आहेत. ते पद्मशाली समाजाचे असून त्यांचं शिक्षण दहावीपर्यंत झालं. त्यांचा हॉटेलचा व्यवसाय आहे. आजपर्यंत पक्षाचं प्रत्येक काम, उपक्रम आणि दिलेली जबाबदारी त्यांनी योग्यरित्या पाडली आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चाय पे चर्चा या उपक्रमाची सुरुवात सोलापूर जिल्ह्यात प्रथमच नागेश सरगम यांच्या हॉटेल व्यवसायाच्या ठिकाणी करण्यात आली. दोन हजार सतरा ते दोन हजार वीस या काळात मध्य पूर्व मंडल चिटणीस म्हणून कार्य करत असताना दोन हजार सतरा साली महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग नऊची निवडणूक प्रचाराची धुरा त्यांनी सांभाळली. सक्षम बूथ यंत्रणा राबवून भाजपचे चारही उमेदवार निवडून आणण्यास परिश्रम घेतले. दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस आणि दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस या काळात त्यांचं प्रभागातील कार्य पाहून पक्षानं त्यांची शहर चिटणीसपदी दोन टर्म नियुक्ती केली. त्यांनी त्या पदाची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या उपक्रमाच्या संयोजकपदी कार्य करत असताना शहराच्या विविध गर्दीच्या ठिकाणी एल ई डी स्क्रीनद्वारे लोकांपर्यंत कार्यक्रम प्रक्षेपित केला. दोन हजार तेवीस लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचे प्रचार साहित्य वितरण प्रमुख म्हणून त्यांनी कार्य केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीला नऊ वर्षे पूर्ण झाल्याबद्दल मोदी ॲट the नाईनच्या विकास तीर्थ संयोजक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाड्याचे उपक्रम संयोजक म्हणून त्यांनी विविध कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडले. सध्या नागेश सरगम हे शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील मध्यवर्ती मंडलाध्यक्ष म्हणून कार्यरत असून मेरा बूथ सबसे मजबूत ही पक्षाची संकल्पना राबवत सक्षम प्रभाग, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख आणि कार्यकर्त्यांचं संघटन करून ते यशस्वी प्रयास करत आहेत.
त्यानंतर मी बूथ अध्यक्ष झालो, कार्यकर्ता म्हणून काम करत असताना प्रभागातील बूथ अध्यक्ष झालो, शक्ती केंद्र प्रमुख झालो. त्यानंतर मध्य पूर्व मंडलावर माझी चिटणीस म्हणून निवड झाली दोन हजार सतरा साली. दोन हजार सतरा ते दोन हजार वीसपर्यंत शहराची जबाबदारी देण्यात आली. माझी कामाची पद्धत आणि माझं म्हणजे पक्षाला झोकून काम देण्याचं पद्धतीमुळं शहराचं चिटणीसपद झालं. परत त्यानंतर पुनश्च शहर चिटणीस असं दोन वेळा शहर चिटणीसपदी बबवल्यानंतर आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या निवडणुकीच्या वेळी मी केलेल्या कामाचा प्रभाव पाहून त्यांनी हा कार्यकर्ता, हाडाचा कार्यकर्ता आपला मतदारसंघातील मंडलाचा अध्यक्ष व्हावा हे जिद्द करून मला मंडल अध्यक्षपदी पुनश्च या ठिकाणी ही जबाबदारी दिली आहे. त्यांच्या नेतृत्वात आपण या ठिकाणी आपण केवळ मोदीजींच्या चाय पे चर्चेच्या कार्यक्रमातूनच आम्ही ह्या पक्षाशी जोडले गेलेलो आहोत, अन्यथा माझा राजकीय गंध किंवा वारसा काही नव्हता. मोदीजींचा जो चाय पे चर्चा कार्यक्रम झाला देशभरात एक हजार ठिकाणी होता, त्यातला सोलापूर जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातील तिसरा क्रमांकाचा कार्यक्रम आपल्या ठिकाणी झाला. त्या माध्यमातून किमान आपण व्हर्च्युअल व्ही सीद्वारे पहिल्यांदा तो कार्यक्रम होता चर्चेतील, जवळपास आपण पाचशे लोकांची आसन व्यवस्था करून त्या ठिकाणी आपण कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण मोदीजींच्या विचारधारेवर जोडलं गेलो आणि तेव्हापासून पक्षात कार्यरत आहे.
याशिवाय पद्मशाली ज्ञाती संस्थेचे कार्यकारी मंडळ निमंत्रित सदस्य म्हणून ते समाजकार्य करत आहेत. पद्मसेना प्रतिष्ठानचे सचिव, महर्षी मार्कंडेय मध्यवर्तीचे सहसचिव, जन्मोत्सव महामंडळाचे उपाध्यक्ष, पद्मसेना प्रतिष्ठानचे सचिव, महर्षी मार्कंडेय मध्यवर्ती जन्मोत्सव महामंडळाचे सहसचिव, श्री मार्कंडेय फाउंडेशनचे उपाध्यक्ष, युनिक टाउन बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशा विविध संस्थांच्या माध्यमातून ते सामाजिक कार्यात आणि उपक्रमात योगदान देत आहेत. या माध्यमातून त्यांचा दांडगा जनसंपर्क असून प्रत्येक निवडणुकीतील सक्रिय सहभागामुळे प्रभागातील मतदारांशी सुद्धा त्यांचा चांगला संपर्क आहे.
नऊमध्ये हा मोता दत्तनगर, दाजीपेठ, कुचननगर, रविवार पेठ, दोनशे छप्पन गाळा, विठ्ठल विठ्ठलपेठ आणि त्यानंतर कर्णिकनगरचा बाग, गांधीनगर एक ते सहा, वसुंधरा सोसायटी आणि मार्केट यार्डजवळील व शांतीनगर झोपडपट्टी हा सर्व परिसर आहे. हा परिसरात माझा चहाच्या व्यवसायामुळे सर्वदूर माझे संबंध असल्याकारणाने, माझा परिचय असल्याकारणाने मी या ठिकाणी आपला इच्छा व्यक्त केलेली आहे. जर देशाचे पंतप्रधान एखादा चहावाल्याला संधी मिळू शकतं तर एका चहावाल्याला नगरसेवक म्हणून संधी मिळेल अशी आशयाचं पोस्ट मी या माध्यमातून मी माझ्या शहराध्यक्षांना आणि माझ्या वरिष्ठ नेतृत्वांना आणि विशेषतः करून आमदार आमदार देवेंद्रदादा कोठे यांना या माध्यमातून मी विनंती करतो की आताचे समीकरणं बदलेले आहेत, नेतृत्व जे निर्णय घेतील त्या निर्णयासोबत आम्ही आहोत आणि पक्ष जो निर्णय घेईल किंवा पक्ष जो उमेदवार देईल त्या उमेदवारासोबत आम्ही राहू. समाजकार्य हा वसा घेऊन आम्ही पुढे आलेलो आहे. जर संधी दिलं तर अधिक गतीने आम्ही काम करू, नसेल तर आहे त्या परिस्थितीत आम्ही काम करण्यास तयार आहोत.